विष्णू शेठ परल्याचं बोलला ना तर त्यांचं कसं माहिती आहे का, ते आता पायरा करणार, उद्या दुसऱ्या दिवशी शर्यत करणार. आणि त्यांचं आता कशी नवीन पिढी आली ना, ज्याचा तो थोडासा काय झाला का भांडणांच्या मागं लागतो. अरे शांती घ्या, भांडणामध्ये कोणाचा पुरा. आता आम्ही बघा भांडणं बोलला तर माझ्यावर माझा रेकॉर्ड माहिती आहे तुम्हाला, सर्व काय करून बसलो. पण आता मी समजवतो पब्लिकला, शांती घ्या थोडीफार. दौल्या म्हणून बैल होता, टॉपच्या गाड्या मारलेल्या आहेत मी त्याच्यामध्ये.
शेठ फडके एक व्यक्तिमत्व असे होते का ज्यांना पैशाची किंमत नाही पण माणसांची खूप किंमत होती. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार आज जसं म्हटलं दख्खन, छोटा दख्खन असे बरंचसं एक चर्चेत असे नंदी आपल्याला लक्ष्मी एक आपल्या दावणीला लागलेली आहे आणि आज अखंड महाराष्ट्रामध्ये नाव करतात.
नाव बोलला तर कसं माहिती आहे का, मी घरनंच आज तिथून आलो होतो. आमचा स्वर्गवासी मोहनशेठ राऊत यांचा सुंदर बैल होता. रात्रीच आमचा आकाश शेठचं माझं बोलणं झालं का आपण गाडी पळवूया, तर आम्ही नाव फिरवायच्या ज्याच्यामध्ये होतं, तर एक छोटा नाव पारला आमच्या ते इथल्या नारायणवाल्यांचा, त्यांच्यावर गाडी फिरवली आणि विजय झालो त्याच्यामध्ये.
नक्कीच आज कुठेतरी दादा ना या नंदींमुळे अखंड महाराष्ट्रामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण झाली, काय म्हणणार त्याविषयी?
ओळख बोलला तर मी जुना शेकडवाला एक, म्हणजे आमचे पंढरी शेठ झाले स्वर्गवासी, मनु शेठ झाले, आता नाही ते आपल्याजवळ, पण ते माझे एकदम मला एवढे इज्जत द्यायचे का भरपूर. आणि विपारल्याचे विष्णू शेठ झाले, हे चांगले म्हणजे माझ्याशी एकदम म्हणजे एकदम हां
एकदम मैत्री घट्ट नातं होतं. आणि कुठेतरी आहे ना आता आपण बघितलं ना चांगले चांगले आपले या क्षेत्रातील नामवंत असं चकड्यावाले गाडा मालक हे आपले नाही राहिले, परंतु कुठेतरी त्यांची कमी मैदानामध्ये भासते आपल्याला.
हो भासते भासते. आता मोहन शेठ झाले, हे पण माझे बोला तर एकदम भाऊ बोला तर मोठे भाऊ होते माझे ते.
आणि आज आकाश शेठच्या पण दोन शर्ती झाल्या, काय होणार? कारण का आकाश शेठ आणि आपलं आताच बघितलं जयेश दादा होते, आकाश शेठ होते, आपण होते, एक वेगळं नातं आहे आपले बैलगाडी क्षेत्राव्यतिरिक्त.
हो हो, शर्ती क्षेत्रामध्ये माझं वेगळंच नाते, म्हणजे एकदम भावाप्रमाणे नातं, म्हणजे भाऊच आहेत माझे सर्व.
नक्कीच. आणि कुठेतरी आज या क्षेत्रामुळे आपलं वेगवेगळं आपले महाराष्ट्रामध्येच नाही, महाराष्ट्राबाहेर देखील आपलं नाव चाललंय.
हो आहे, नाव आहे ना आपलं. आता माझी पहिले जुनी बैलं पण होती, शिवा झाला, माझा सुंदर नाग्या झाला, टॉपच्या गाड्या सर्व टोकलेल्या आहेत आपण.
कारण का आज बघितलं ना त्या टायमाला जर एक सोशल मीडिया असती तर काय म्हणणार, काय आपलं वेगळं ओळख निर्माण झाली असती ती?
सोशल मीडिया असते ना तेव्हा मोठा लक्ष पालाचा, त्या टायमाला माझा नाग्या बैल पालाचा. आम्ही तर टॉपच्या गाड्या म्हणजे असं एवढी गाडी पालायची ती का कोणालाच ते नसतं, म्हणजे अंतरानंच गाड्या आपण मारल्या असं. पण तेव्हा सोशल मीडिया नव्हती, नाही पब्लिकला तेवढं माहीत.
नक्कीच कुठेतरी या सोशल मीडियाद्वारे ना काय म्हणणार, कारण का कशी काय आपल्या नंदींना चर्चा एक ओळख निर्माण होते.
आता मीडियाचं बोला तर कसं, तुम्ही चॅनलवाले आहेत, तुमच्यामुळे सर्व महाराष्ट्रामध्ये हे चालतो बैल, का बाबा राजकुमार भाईचा बैल आहे, छोटा दक्कन आहे, तुमच्या तुमच्या चॅनलमुळे आमचं नाव होते ते.
आज RK group म्हणजे अखंड महाराष्ट्राला असं माहीत आहे का राजकारण, आणि जसं आपलं स्वतःचं नाव लागलं ना का खुटारली, आपल्या गावाचं देखील नाव ते ॲड होतं.
हो त्याच्यामध्ये तो माझा हा मोठा पोरगा आहे यश कंस्ट्रक्शन, याच्यात नावाने गाडी बोलतो, चैतन्येश्वर प्रसन्न RK group Kuthari.
का दादा काय सल्ला देणार, कारण का आपण खूप जुने कालापासून आपण एक क्षेत्रामध्ये आहे, क्षेत्र कसं आपण बघावं या क्षेत्राला?
क्षेत्रामध्ये बोला तर नंदी आहे, याचा कोणी पाप घेऊ नये. याची जी मेहनत करतो आपण, सकाळी जातो उठतो सर्व, त्याची धौचोल सर्व काही करतो. आणि जे माझे मित्रमंडळी आहेत, मी सर्वांना सांगतो या क्षेत्रामध्ये कोणी भांडण तंटा करू नये कोणाशी, झाला तरी तेवढ्या पुरता लगे मिटून टाका ते असेल ते.
कारण का हा क्षेत्र जेवढा बघितलं ना खूप चांगल्या रीतीने जेवढं घेतलं ना आपण तेवढा एक चांगला क्षेत्र आपल्याला बघायला भेटतं बैलगाडा क्षेत्रामध्ये.
क्षेत्र आहे बोला तर या क्षेत्रामध्ये ना दोस्ती नातं सर्व काही नातं जुळतात या क्षेत्रामध्ये.
आणि जे काय आपलं दिवसभराचं, कारण का आज सकाळी उठून येऊन आपल्या नंदींची जेवढी सेवा करतो, त्याच्यानंतर एका शर्यत जमल्यानंतर जो गुलाल भेटतो ना तो गुलालाचा आनंद काय पैशामध्ये नाही विकत, जे महिन्याचा पगार बोलतो ना भेटतं त्याच्यामध्ये ते देखील तो आनंद नसेल तो या शर्यत गुलालामध्ये आनंद.
गुलालाचा आनंद आहे आपला. आता शर्यत किती, आता माझी छोटी शर्यत झाली पण तो गुलालाचा आनंद झाला. आणि ज्यांना हरवल्यात आपण त्यांना पण मी शुभेच्छा देतो.
कारण का कुठेतरी बघितलं ना आज ती गाडी देखील चांगली पळाली आज.
हो चांगली पाहिले. माझी गाडी ॲक्च्युली सुट्टीला सुट्टी ना झाली, त्यांच्या मागं पळत होती, पण मग परत आली गाडी, नंतर सुतावर विजय झाला आपला.
आणि कुठेतरी आपण एक क्षेत्र जोपासण्यासाठी आज विरोधात होते, उद्या पैरात देखील बघायला भेटेल अशा.
हो पैरात पैरात पळतोच आम्ही ना,
आणि जसं आज आकाश रावचा सुंदर हा देखील एक चांगला नंदी आहे, नामवंत नंदी. आणि
नामवंत नंद आहे म्हणून तर पायरा झाला होता ना ते. आता आपला पण पळतोय आणि त्यांचा तर सांगायलाच नको, पळतोय म्हणून आम्ही पायरा केला होता ना ते.
आणि दक्कन आणि कसं काय पुढचं नियोजन असणार याचं दादा?
बघूया आता, आकाश शेठ बोलले ही पळवायची तर हीच गाडी पळवणार आपण.
आज या क्षेत्रामध्ये एक नंदी असून परंतु आपली पब्लिक बघताना का आपले सवंगडी बरेचसे आहेत, यांच्या काय काय सांगणार यांच्यासाठी? कारण का आज <laughs>
पब्लिक बोलला तर आता बघा हा पोरगा, हा माझा नातेवाईक आहे, हा पण पोरगाच आहे, हा माझ्या नात्यातलाच आहे, सर्व घरचीच पोर आहेत.
म्हणजे घरचीच पब्लिक आहे, परंतु एवढा उन्हाचे आणि या सगळा असताना दिवसभर मेहनत करायला काही म्हणजे अपेक्षा नाही ठेवली याच्यासाठी, या क्षेत्रासाठी, फक्त बैलासाठी.
हा आमचा भाऊ आहे. नाही नाही नाही, फक्त पहिल्यासाठीच हे करतात. तरी माझी गँग आली तिकडे थांबले सर्व, शर्यत आमची दुसरी गेलेली आहे त्यासाठी, नाहीतर आले असते सर्व. निलेश रुपेकर झाला, ते नियोजन करतो एक बैलाचा, आणि सोनू पापडीचा बाराचा, ते बघतात दोघे जण.
नक्कीच दादा, आज कारण काय आज नंदी मुले आहे ना एक सोशल मीडिया जशी आली आधी पण नंदी बरोबर, परंतु आज कुठेतरी आपण बघितलं जसं म्हटलं का पंढरीशेठ फडके एक व्यक्तिमत्व असे होते का ज्यांना पैशाची किंमत नाही पण माणसांची खूप किंमत होती.
त्यांची बोला ना बोलला तेवढा कमी आहे त्यांच्याबद्दल. त्यांचा असा होता, हजारो लोक जामते, साताऱ्याला झाले त्यांच्या कुठं मैफिलला जामते, कोणाला एकाला रुपया काढून देत नव्हते खिशातनं, आणि एवढे इज्जत द्यायचे, लहान असो मोठा असो सर्वांना इज्जत द्यायचे ते.
कारण का त्यांनी एक जो त्यांचं एक स्वतःचं नाव कमवलं ना खूप जास्त, आणि आज कुठेतरी त्यांची नंदी देखील आपल्याला मैदानामध्ये दिसतात, खूप चांगले चांगले फल करतात.
नाही हो येतील त्यांचे नंदी आता, आपले त्यांचे मुलगे आहेत ते बोलले थोड्या दिवसात बोलतो येऊ बोलतो, यंदाचं वर्ष नाही येणार ते, पुढच्या वर्षी उतारतील, शक्यता आहे काय उतारतील मैदानामध्ये.
नक्कीच पुढच्या सीझनला कुठेतरी एक आशा असते, कारण का प्रत्येकाला का चांगले चांगले जसं, कारण का आज आपण बघितलं ना दादा, काय सांगणार आत्ताच्या शर्यती आणि आपण आधीचा काल तर जास्त काय आम्ही बघितलं नाही, परंतु आधीच्या काल आणि आताच्या,
अहो आधीच्या कालामध्ये आहेत ना एकदम गोरी गुलाबाच्या शर्ती होत्या. आता मी सर्व मैदानं खेळलो, आमच्या शेटच्या पण शर्ती झालेल्या आहेत. माझ्याकडे दौल्या म्हणून बैल होता, टॉपच्या गाड्या मारलेल्या आहेत मी त्याच्यामध्ये, आणि एक पेंदरचा काशीनाथचा एरिया फडके शेटशी पण माझ्या शर्ती झालेल्या आहेत पहिल्या टायमाला.
कारण का शेट असं असतं का आज शर्यत करणार, विरोधात करणार, परंतु संध्याकाळी एका गाडीत असणार आपण. असं असं शेटचं हे होतं, स्वभाव होतं एक.
हो, असतो असतो.
नाही,
जुना स्वभाव तो वेगळा. आता कशी नवीन पिढी आली ना, ज्याचा तो थोडासा काय झाला का भांडणांच्या मागं लागतो. अरे शांती घ्या, भांडणामध्ये कोणाचा पुरा. आता आम्ही बघा भांडणं बोलला तर माझा रेकॉर्ड माहिती आहे तुम्हाला, सर्व काय करून बसलो. पण आता मी समजवतो पब्लिकला, शांती घ्या थोडीफार.
आपण जास्त नाही घेणार दादा. नवीन युवा पिढीला काय सल्ला देणार आहे क्षेत्राबद्दल?
युवा पिढीला बोलला तर कसं शर्ती क्षेत्र बोलला तर एक छंद आहे पोरांचा, आणि ते पूर्णपणे. आता माझा लहान पोरगा बघा, 2 नंबर नाही आला तो मोठा आले, एवढी एवढी पोरं बघा शर्तात बैलांच्या मुलं येतात ती लोक.
एक आवड आहे म्हणून.
आवड आवड आहे.
आज जसं आपण पंढरी शेठ फडके यांच्याबद्दल, जसंच पडले गावचे विष्णू शेठ पाटील यांचे पण देखील कुठेतरी एक कमी असते. आज नंदी मैदानामध्ये दिसते, त्यांची देखील मुलं म्हणजे वारसा चालवतात. काय म्हणणार त्यांच्याविषयी? कारण का आज कुठे
विष्णू शेठ परल्याचं बोलला ना तर त्यांचं कसं माहिती आहे का, ते आता पायरा करणार, उद्या दुसऱ्या दिवशी शर्यत करणार, आणि त्यांचं शर्यत केलेल्यांचाच बैल पायऱ्याला घेणार. त्यांचं एक असं नाव होतं त्या गोष्टीमध्ये. आणि शर्यत कोणाशी पण प्रेमा खातीर खेळायचे ते,
त्यांचा दिलखुला म्हणजे त्यांचं एक व्यक्तिमत्व तोंडावर बोलायचं ते.
दिलकुला दिलखुश होते ते. पण कसं ते आपले नाही राहिले आता, 2-4 माणसं माझी होती नाही राहिले. मोहन शेठ झाले, विष्णू शेठ झाले, पटके शेठ झाले, मनू शेठ झाले, हे परत नामचीन शेकडेवाले होते, ते नाही आपल्यात आता. त्यांच्याबद्दल थोडा खंत वाटतो म्हणाला आपल्या, का ते पाहिजे होतं आत्ताच्या याच्यामध्ये.
नक्कीच कुठेतरी वेगळा एक आपल्याला इथं छायाचित्र बघायला भेटला असता.
नाही, मन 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 म्हणजे त्यांच्याबद्दल आपलं भरून येतो असं आहे.
दादा, नक्कीच आपल्याला पुढच्या वाटचाल शुभेच्छा असतील. असंच आपला नंदी नाव करेल आणि हीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.